शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागातील कवठे येमाईच्या गांजेवाडी गणोशी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याने दहशत माजवली असून काल रात्री आठच्या दरम्यान कवठे गांजेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या शितोळे जाधव वस्तीवरील शेतकरी भाऊसाहेब जाधव यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करीत त्यांच्या पत्नी शकुंतला यांच्या समोरून कुत्र्याला पळवून नेले. कुत्र्याला उचलून नेत घराजवळील उसाच्या शेतात बिबट्याने धूम ठोकल्याची माहिती शेतकरी शकुंतला भाऊसाहेब जाधव या महिलेने आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागातील कवठे येमाईच्या गांजेवाडी गणेशी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याने दहशत माजवली असून काल सोमवारी दिनांक सातला रात्री आठच्या दरम्यान कवठे गांजेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या शितोळे जाधव वस्तीवरील शेतकरी भाऊसाहेब जाधव यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करीत त्यांच्या पत्नी शकुंतला यांच्या समोरून कुत्र्याला पळवून नेलंय. कुत्र्याला उचलून नेत घराजवळील उसाच्या शेतात बिबट्याने धूम ठोकल्याची माहिती शेतकरी शकुंतला जाधव या महिलेने आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
किती वाजता घटना घडली काय?
आठ वाजता रात्री मी इथं उभी होते. ते मग अचानक पळत आला असा माझ्या इकून खालाकून पळत आला.
कुठून? हां
मला काही मी काय बघितलं नाही, माझं वरतं तोंड होतं.
हां.
तो आला माझ्या पायापाशी खेटला, कुत्रं तोंडात पकडलं, पकडून पळून गेला तो. मी घाबरले, मला काही सुचलं नाही.
लाईट वगैरे चालू होती?
मागं मागं लाईट चालू होती.
हां.
लाईट चालू असताना त्यांनी कुत्रं नेलं. या सहा महिन्यापूर्वी बी न्या सहा महिने नेलं. आधीच दोन कुत्री खाल्ली,
म्हणजे एकूण किती कुत्रे खाल्ली, काय वाटलं तुम्हाला?
चार कुत्री खाल्ली.
बर. भीती वाटते का?
भीती वाटते अजून काय मनातला ग- घाबरपणा गेला नाही. खाली गेलेला आहे, खा ऊसाक ऊसाक गेलेला आहे. पिवळा होता,
बरं, त्याला काय पट्टे होते का टिपके काय होतं?
टिपका होता
बरं, आणि मग अ, साधारण किती मोठा होता उंचीला?
तो. चांगला मोठा आहे, एवढा असा एवढा असा आहे.
हां. अरे बापरे. आणि मग अ, मग तुम्ही घाबरलात?
हा तेवढा आहे. मी घाबरले.
घरा.
गांजेवाडी कवठे गांजेवाडी जाधव वस्ती परिसरात बिबट्याच्या पुन्हा एकदा वावराने ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली असून वन विभागाने बिबट्या पकडण्यासाठी तातडीने या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी संदीप गायकवाड, नितीन उचाळे, दीपक गायकवाड, ग्रामपंचायत सदस्या आशा शितोळे, दीपाली गायकवाड आणि ग्रामस्थांनी केली आहे. कवठे येमाईच्या जाधव शितोळे वस्ती हिलालमाळा गांजेवाडी परिसरातील मागील काही दिवसात बिबट्याने पाळीव जनावरे, वासरे, कोंबड्या, शेळ्यांवर हल्ला करीत त्यांना ठार केल्याच्या घटना घडल्या आहेत. वन विभागाने एक मोठा बिबट्या काही दिवसापूर्वी गांजेवाडी परिसरात जेरबंद केला होता. काल रात्री पुन्हा याच परिसरात आपल्या घरासमोर आठच्या सुमारास जनावरे गोठ्यात बांधण्याच्या तयारीत उभे असणाऱ्या शकुंतला जाधव या शेतकरी महिलेच्या पाठमोऱ्या बाजूने असलेल्या विटांच्या ढिगावरून बिबट्याने उडी मारत त्यांच्या शेजारीच उभे असलेल्या त्यांच्या पाळीव कुत्र्यास उचलून जवळील उसाच्या शेताकडे धूम ठोकली.
तर उडी मारताच बिबट्याचा धक्का लागल्याने घाबरून गेलेल्या शकुंतला आजही भेदरलेल्या अवस्थेत दिसून आल्यात. याबाबत वन विभागाला कळवण्यात आले असून बिबट्यापासून योग्य ती काळजी आणि दक्षता घेण्याचे आवाहन त्यांनी केले. प्रतिनिधी सुभाष शेटेसह Devkinandan Shete, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shirur.